नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार 6 ऑगस्ट 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर मित्रांनो, लोणी गाय मार्केटमध्ये जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या गाई खरेदी करायची असेल तर आपण पवन साळवे यांचा नंबर टाकलेला व्हिडिओच्या माध्यमातून. बाजार हा बुधवारी असतो सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 4 ते 5 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. आपल्याला अंगाची साड्याची बोली करून गाडीमध्ये पूर्ण व्यवस्थित गाय वगैरे लोड करून पावती वगैरे बनवून आपल्याला त्या ठिकाणी खरेदी विक्री करून देतात. तर मित्रांनो, आता सोलापूरचे कस्टमर या ठिकाणी आलेले आहेत चॅनलच्या माध्यमातून पवन साळवे आणि भाऊसाहेब साळवे यांच्याकडे. तर आपले भाऊसाहेब साळवे आणि सुनील साळवे आता हे व्यवहार करणार आहेत मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता या ठिकाणी म्हणजे शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येत नाही. या ठिकाणी व्यवहार एक नंबर करून देतात आपल्याला. कारण मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव व्हिडिओ पाहून येतात तर त्यांना कोणतीच प्रकारचा गैरसोय या ठिकाणी उपलब्ध होत नाही. तर आजचा व्हिडिओ एक नंबर होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवन साळवे, सुनील साळवे आणि भाऊसाहेब साळवे यांचा नंबर टाकलेला असो. यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही 2.5 दिवस पण गेले तर तुम्हाला गोट्यामधून चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करून देतील. गायींची क्वालिटी एक नंबर असते. शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो, पाहू शकता आपण. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, मोहोड सोलापूरचे शेतकरी आलेले आहेत, तर त्यांना गाई खरेदी करायची आहेत. आता एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी गाई खरेदी करून देतात, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये.
ओरिजिनल म्हणता याला ओरिजिनल. हा, नाद नाही करा.
घे ना.
नाद करते का, यावंच लागतंय.
लोणी मार्केट.
हा, लोणी मार्केटला खरेदी विक्रीला. आणि त्यांचा गोठ्यात लावायला जातो बाहेर.
ही कच्ची नाही बसत का डोक्यात? ही गाय चांगली होती बांडी. कच्च आहे पण चांगलं आहे.
मार खाते.
नाही हो.
खाल्ला का काय पर वेळ चालू तर या ढोर एवढ्या लांब नेऊन चौकन पहिलं नाही आला.
म्हातारा आलता का रे?
घरात दे एवढे काय, जाऊ दे मरू दे. आज 1.25 किलो गुलाल आहे तिला, 2 पेटे आणलेले होते माझ्या आज शेटचे आज घेणार
1.25 किलो गुलाल, दोन पेटे बरोबर. दोन माणसं आलेले पहा, लावीत असले डोकं तर.
1.25 किलोच टाकायचं, कम नाही टाकायचं आज.
हिला पाहू डोकं लावून ये.
पाणी आज चल जाते, पाणी सारा ही होते.
अरे बसा ना, कोलुकाच्या डोक्यात ही गाय बसू राहिली. वड रे इधरला खीच केला. हे फिर फिर फिरा घुमा.
कच्ची भर का अजून 5,000.
ती दोन आहे, मधली दोन आहे.
मधली दोन दात आहे, ती चार दात आहे लिंगाप्पा. ही दोन आहे, ती चार आहे.
पुढं आहो थोडं.
शेती बाहेर काढता एवढं.
दोन्ही पहा ना.
हो शेठ.
दोन दात चार दात आहे मित्रांनो.
काय म्हणून द्या, नका लावून धरा, जाऊ द्या.
ए वड पुढं वड ना, पुढं वड.
ऐकत जा, ऐकत जा माणसाने ऐकत जा.
अहो शेड द्या द्या बांध.
मन आहे की मी गाय ना एक एक तीसला द्या, फक्त भोनी करायची तुमच्या. तुम्ही हे माणसाची माळ बघून फक्त काय देऊ राहिलं नाही तर काय नाही, एक एक तीसला देत नाही,
ओ शिवा द्या, शिवा द्या.
माणूस माणूस काहीच नाही इकडून राहिली. घ्या अशी एक एक 40 जा.
कावड्याला घेतली रे.
फक्त दिली तुम्हाला ही गाय.
वड बरं रे काय अशी हे आले वड. या इथं पुढं घेत वड युट्यूब.
ही गाय ना पिळा, मग मला सांगा जा.
ए ये भैया, भैया या काका.
ही गाय फक्त पिळा तुम्ही फक्त, बाकी नाही सांगा.
युट्यूबला जाणार आहे आपला व्हिडिओ आता. हा ओके. दोन. मयूर.